नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. राम गणेश गडकरी रंगायतन येथे सध्या आपण आहोत आणि वनमंत्री गणेश नाईक यांचा चौथ्यांदा ठाण्यामध्ये जनता दरबार भरतोय.
आज जो आहे वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार जो आहे तो पार पडणार आहे.
चला पुढे. चला चला. शुभम. गणेश गणेश. शुभम.
त्याचबरोबर सर्वच
माझ्या दृष्टिकोनातून ही मानवाने निर्माण केलेली मानवाकरता संकट आहेत असं माझं म्हणजे 80% प्रकरण जर मन लावून काम केलं, आपले कर्तव्य भावना जर जागृत केली तर ह्या दरबारात येण्याची त्यांना गरज भासणार नाही. आता मगाशी मी आपल्याला फिगर सांगितली, साधारणपणे 80% कामाचा निपटारा होतो. आता काही ठिकाणी काही लोकांचे पुरावे नसतात, काही कायद्याच्या त्याच्या नियमाची पूर्तता काही करू शकत नाहीत, म्हणून ते प्रकरण कुठेतरी रेंगाळलेले असतात. एकूणच या ठिकाणी प्रशासनामध्ये जवळजवळ 90% अधिकारी चांगले आहेत, परंतु 10% लोक ही नालायक आहेत, याची प्रचिती तुम्हाला सगळ्यांना येते ना. आता काल परवा इथे भ्रष्टाचारात माणूस एक पकडला गेला, एक 3-4 महिन्यापूर्वी वसई विरारला पकडला गेला. आणि साधी माणसं नाही ती, ही जबाबदार माणसं आहेत. जिथून त्या ठिकाणी जर त्यांनी जर ठरवलं तर कोणाचं कामच होणार नाही. आता मगाशी एक कल्याणचं प्रकरण आलं होतं, त्या लोकांचं काम, त्याचं भाडं त्यांना मिळत नाही, रिडेव्हलपमेंटमध्ये गेलेले, इमारत अर्धवट राहिलेली आहे, त्यांचा कोणी आवाजच ऐकायला तयार नाही आहे. अशी त्यांनी कथा मगाशी मांडली, ऐकला का? मी त्या बाबतीत मंत्रालयात बैठक बोलवलेली आहे आणि मी स्वतः शेवटी हा इथे जनतेच्या दरबारामध्ये मंत्री आहे, हे मंत्र्याचा दरबार नाही. जनता ही ह्या राज्याची मालक आहे आणि त्या <clears throat> मालकांना जर त्या ठिकाणी कोणी जर असून मालक घरचा जर रस्त्यावर आणत असेल तर त्या गोष्टी निश्चितपणे लोकप्रतिनिधी म्हणून आणि या राज्याचा एक सरकारचा जबाबदार मंत्री म्हणून मी त्या गोष्टीला तोंड फोडणार.
सर, 10% जे अधिकारी वर्ग आहे त्यांच्या मागे कोणाचा तरी हात आहे का? कारण हात असल्याशिवाय हे लोक एवढे म्हणजे प्रशासनात एवढी त्यांची पकड बसत नाही आणि ठाण्यामध्ये अनेक वर्षापासून ते एकाच ठिकाणी एकाच पोस्ट होते, त्यांना कोणाचं पाठवलं असल्याशिवाय ते थांबू शकत नाहीत. त्याच्यावर तुम्ही कारवाई करणार का?
हे तुम्हाला जेवढी माहिती आहे त्याच्यापेक्षा 0.5% सुद्धा आम्हाला माहित नाही. तुम्हाला जास्त माहिती असते, पण तुम्ही आमच्या तोंडातून काढायला मागता. काय बोलतो? माझं म्हणणं आहे की तुम्ही बोला. शेवटी जसे राजकारणामध्ये राजकारणी ग्रेड 1, 2, 3, तसे पत्रकारामध्ये सुद्धा ग्रेड 1, 2, 3. काही पत्रकारांनी सत्याकरता आपलं बलिदान केलेलं आहे, हा इतिहास आहे. शोधपत्रकारिता नावाची जो एक शब्द आहे तो एखादा विषय जर त्या ठिकाणी सुरू झाला त्या घटकांना काही इंटरेस्ट नसो, पण हा सोडणार नाही. आणि अशा शोध पत्रकारांना मी तर कायम सलाम करतो. I salute to them की शेवटी ज्याचं कोणी नाही त्याच्यासाठी कोणीतरी लढलं पाहिजे. आणि तुमच्यापैकी निश्चितपणे म्हणजे ह्या कोविडच्या कालखंडामध्ये नवी मुंबई शहरामध्ये तर print media, electronic, social media लोक आता ठाण्यामध्येच तुम्ही काम केले असतील, अतिशय जीवाची बाजी लावून त्यांनी काम केले. आता काही ठिकाणी हातबलत असते, म्हणजे आता असं म्हणतात की काकडीवर सुरी मारली तर काकडीच कापली जाते आणि सुरीवर काकडी मारली तरी डॅमेज कोण होते? काकडी. गोरगरिबांच्यासाठी तथाकथित म्हणजे म्हणजे मोठेपणा मिरवणाऱ्या लोकांना जीवनाचं सार्थ कशात आहे ते माहीत नाही, म्हणून अशा भ्रामक कल्पनाच्या स्वप्नामध्ये ते वावरत असतात. आणि म्हणून अशा काल्पनिक स्वप्नामध्ये वावरणाऱ्या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, सगळ्यांना माझं म्हणणं आहे, वस्तुस्थितीला सामोरे जा. जीवनाच्या अंतिम टप्प्यामध्ये तुम्हाला तुमच्या हातात काय राहील किंवा आत्मिक समाधान किती मिळणार ते बघा. इथे का मी कोणावर मेहरबानी करायला नाही, मी माझ्या मनातली जी इच्छा आहे म्हणजे परमेश्वरांनी संधी दिली, पक्षानं आमदारकी तिकीट दिलं, मंत्री बनवलं, तर ह्या मंत्रिपदाच्या अनुषंगानं गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम करायसाठी आम्ही आलो. हात साफ आहे, मन पण साफ. हे करताना काय माझ्यासारखे हजारो लाखो लोक पडलेत जे साफ मनाचे आणि साफ हाताचे, परंतु जे नालायक आहेत, ज्यांच्या हातात काही शक्ती येते, त्याने शक्तीचा दुरुपयोग केल्यानंतर गरिबांच्या जीवनामध्ये सत्यानाश होतो. तो सत्यानाश थांबवण्याकरता सगळे आपण एकत्र काम करूया. मंत्री फक्त नावापुरता आहे. हे त्या मंत्र्याच्या पाठीमागे जर प्रशासनिक यंत्रणा नसेल, आणि मी तुम्हाला सांगतो या 90% लोक फार चांगले आहेत, 10% नालायक आहेत. राजकारणामध्ये सुद्धा त्याच राजकारणामध्ये थोड्या जास्त प्रमाणामध्ये नालायक आहेत. आणि शासकीय अधिकारी म्हणजे कोणाच्या घरचे नोकर नाहीत, ते सेवक आहेत. त्या लोकांना रस्ता आणि बाब असे की आता कालाच्या ओघामध्ये पाप पुण्याची सगळी लक्तर बाहेर निघतील. काय बोलतो, निघाला पाहिजे त्या मताचा मी आहे. गणेश नाईकने जर भ्रष्टाचार करून, जुलम करून लोकांचे जीवन उद्ध्वस्त केलं असेल ना, तर गणेश नाईकला सजा मिळाली पाहिजे, त्या मताचं मी आहे. अजाणतेपण एखादी गोष्ट घडली तर मी समजू शकतो जरा, it was an accident. परंतु सगळ्या गोष्टी जाणून बुजून केल्या जात असतील तर त्या ठिकाणी निर्भयपणे परत वरती यायला पाहिजे. आणि तुम्ही करतात, म्हणजे I saw you lot many time with your functioning duty. खरा ओके.
सर, लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता निवडणुकीकडे लक्ष आहे ते म्हणजे महानगरपालिकेकडे. मात्र महानगरपालिकेमध्ये ठाण्यामध्ये अजून काळू त्या धरणाचा प्रश्न अजून निघाला नाही. आज देखील त्याची बैठक आहे. पाणी प्रश्न, वाहतूक कोंडी या सर्व समस्या अजून भेडसावत आहे. का वाटतं शिळफाटा असेल इतर ठिकाणी देखील निवेदन तुमच्याकडे आलेल्या अनेक तक्रारी देखील आली.
हे बघा, या विषयावर बऱ्याच कार्यकर्त्यांनी, बऱ्याच लोकप्रतिनिधींनी भाष्य केलेलं आहे. त्याच्यावर भाष्य करण्याची माझी इच्छा नाही. विविध TV चॅनलवर याच्यावर फार मोठ्या प्रमाणामध्ये डिबेट झालेले आहे आणि त्याच्यावर गणेश नाईकनी काय बोललं तर आणखी परत त्या ठिकाणी म्हणजे तीच फक्त चॅनलला झालं काय गणेश नाईकनी असं बोललं. मला त्या गोष्टीत जायचं नाही. माझं म्हणणं आहे की प्रत्येकाने आपापल्या कर्तव्याची पूर्तता करावी, मनाला आनंद मिळतो. आता
पण सर, त्याच याच्यावरती तोडगा मात्र अजूनपर्यंत निघालेला नाही आहे ना.
निघत नाहीये पाणी प्रश्न.
त्याच्यावरती फक्त चर्चांवरती चर्चाच होते, वाहतूक कोंडीवरती चर्चांवरती चर्चा होते,
निघेल, हे बघा, निघेल.
DPTC मध्ये पण त्याच्यावर चर्चा झाली.
सर्व्हिस घोडबंदरवासियांची सर्व्हिस रोडवरती पण खूप मोठी समस्या आहे, त्याच्यावरती अपघातांचे चान्सेस, पण त्याच्यावरती सर तोडगाच अजूनपर्यंत निघत नाही.
तज्ज्ञ मंडळी तशी मिळत नाही का आपल्याला?
हे बघा, बाब अशी आहे की ज्या गावाचं वस्ती 10,000ची आहे तर ज्यावेळेला रचनात्मक त्या गोष्टी केल्या जातात त्याला जो ती यंत्रणा असते ती अजून एक 10-20 हजाराची यंत्रणा तयार करते. म्हणजे sewage pipeline, drainage pipeline, water line. परंतु त्याची जर 5 पटीने जर लोकसंख्या वाढली तर काय करणार?
MSCBच्या अनुषंगानं ऑथराईज घरांमधल्या लोकांना वीज देताना एक त्यांचा प्रिस्क्राईब फॉर्म आहे, किती फुल युनिट किती हाफ युनिट. ज्या वेळेला ते त्या ठिकाणी ते संपूर्ण माहिती घेऊन त्या प्रकारचा ट्रान्सफॉर्मर तिथं लावतात, परंतु प्रॅक्टिकली त्या ट्रान्सफॉर्मरवर 5 पटीनं 10 पटीनं लोड येतो, त्याला ट्रान्सफॉर्मर उडतात. आणि मग महापालिकेच्या त्या MSCBच्या अधिकाऱ्यांना शिव्या घालण्यात काय अर्थ आहे? त्याच्यात चूक आपली पण आहे, गोंधळ झालेला आहे, सिस्टीम बिघडलेली आहे. एक विकून नाकार मी सांगतो बिघडलेली आहे, आजच नाही बिघडली, की फार पूर्वीपासून बिघडत बिघडत आज कॅरी फॉरवर्ड झालेली आहे. ते सुधारण्याची गरज आहे. ऐकला का? भविष्यकालामध्ये सुधारण्यासाठी प्रयत्न करू आपण. ओके.
सर, ठाणे महापालिकेत अनेक अधिकारी असे ज्यांच्याकडे 3 ते 4 खाते जबाबदारी देण्यात आलेली आहे.
सर,
कुठेतरी शासनाच्या वतीने अधिकाऱ्यांची नेमणूक करावी, जेणेकरून एक अधिकाऱ्याकडे एकच जबाबदारी असावी.
हे बघा, मी त्या खात्याचा मंत्री नाही आहे, परंतु माझ्याकडे तक्रार दिली तर मी माननीय नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदेना ते पत्र देईन, माननीय मुख्यमंत्र्यांना त्याची कॉपी देईन आणि त्याच्यामध्ये सुधारणा घडवण्याचा प्रयत्न करेन. मला पत्र द्या.
हायकोर्टाने काही दिवसांपूर्वी ठाण्यातल्या बेकायदा बांधकामांवर एक प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं आणि ताबडतोब कारवाई करा असं सांगितलं होतं. त्यातले जे अधिकारी होते, जे उपायुक्त होते, त्यांनाच 25 लाखाची लाच घेताना पकडण्यात आले. काय वाटतं, ज्या ठिकाणी ज्याला प्रोटेक्ट करायला पाहिजे तोच माणूस इथे चोर निघतोय किंवा तोच लाच मागतोय, अशा प्रकारचे अधिकारी ठाण्यामध्ये ज्यांना 25 लाखाची लाच घेताना पकडण्यात येते, काय वाटतं?
न्यायाधीशाच्याच घरात नोटांची म्हणजे पुडकी चालली, तुम्ही ऐकले ना? तुम्ही का नाही ऐकले? आता जे ते तुमच्या त्या एका नार्कोटिक्स ड्रग्ज वेळेला तो शाहरुख खानच्या मुलाला पकडलं होतं, त्यावेळेला न्याय करणारा न्यायाधीशच कोकेन घेताना काहीतरी सिद्ध झाले ना. ज्या वेळेला न्याय देणाराच ज्याला नालायक निघतो ना, त्याला न्याय मागायचा कोणाकडे? दुर्दैव आहे जनतेचं. न्याय देण्याच्या खुर्चीवर बसलेल्या लोकांनी मन पण उघडं ठेवलं पाहिजे आणि डोळे पण सताड उघडे ठेवून आपण जे करतो ते बरोबर आहे का नाही पडताना बघितलं पाहिजे. आता मी तर शासकीय यंत्रणेला मी प्रत्येकाच्या मनात चांगली इच्छा असते, कोणीही बदनाम व्हायला मागत नाही का हा माणूस भ्रष्टाचार आहे म्हणून लोकांनी त्याला बोलावं म्हणून तो कधी काय जीवन जगत नसतो, परंतु सिस्टीम त्याला बिघडवत असते आणि ती बिघडवणारे कोण? आपणच आहोत. आणि म्हणून तुम्ही लोकांनी निर्भयपणे मांडलं पाहिजे. मांडा. गणेश नाईक जर करप्ट असेल ना तर गणेश नाईकची संपूर्ण प्रकरणं बाहेर काढा तुम्ही. गणेश नाईक जर उद्दाम असेल, गणेश नाईकने गोरगरिबांना अन्याय केला तू सोडायचं नाही.
उघड करा. म्हणजे मी बोलतो आणि मी आता माझ्यावर 100 टीका करणाऱ्या माणसाला मी कधी दोषी धरत नाही. ठीक आहे, माझी चूक झाली असेल तर मी दुरुस्त करतो. बस.
सर, महाराष्ट्रामध्ये 7 ते 8 प्रमुख पक्ष आहेत, मात्र गणेश नाईक जेव्हा पालघरमध्ये असो, ठाण्यामध्ये असो किंवा कुठे पण असो, जेव्हा बोलतात त्या फक्त एकाच पक्षातनं उत्तर येतं. म्हणजे मध्यंतरी तुम्ही बोलले होते की राजकीय पक्षातले लोक नालायक आहेत किंवा मंत्र्यांच्या हात भ्रष्टाचार बरबडले, त्या टायमाला फक्त एकाच पक्षातनं प्रत्युत्तर येतं. काय सांगाल त्यांना?
आता प्रश्न मी जो आपल्या कर्तव्याला पालन करण्याकरता लायक नाही मग त्याला आपण काय म्हणतो? बोला, तुम्ही बोला ना, जोरात बोललं जरा.
नालायक म्हणतो.
नालायक, बरं. म्हणजे काय त्याला शिवे घातली का, त्याची आयमाय काढली का नाही? आपलं कर्तव्य पूर्ण करण्याकरता जो लायक नाही तो नालायक. म्हणजे त्याच्यामध्ये आता उद्या गणेश नाईकने जर आपले कर्तव्य पूर्ण नाही पाळले तर त्या पदाला तो लायक नाही, म्हणजे काय, त्या पदासाठी तो नालायक आहे. पटलं तुमचं? ओके, मला वाटतं मी बरंच बोललो.
साहेब, तीनाथ नाक्याचा जो
सर,
साहेब, नवी मुंबईमध्ये
सर्व्हिस रोड आहे तिथे ज्येष्ठ नागरिक कट्टा होता, तो विकासकाकडून तोडण्यात आलेला. त्याच्यानंतर आपले नगरसेवक जोशी साहेब असतील, मृणाल पेंडसे असतील यांनी आवाज उठवलेला. त्या संदर्भात आपण आयुक्तांशी बोलणार आहोत साहेब.
तुम्ही मला जर निवेदन दिलं तर माननीय आयुक्तांच्याकडून त्या बाबतीत माहिती मागून घेईन मी, आणि ज्याने कोणी चुकीचं काम केलं त्याच्यावर कारवाई करायला सांगेन ना मी.
सर, नवी मुंबईमध्ये
सर, गणेश उत्सवानंतर दिवाळीमध्ये देखील आनंदाचा शिधा जो आहे तो कागदावरतीच राहिलेला आहे.
दुःख, आता दुःखाचा शिद्दा वाटूया आता आपण. काय बोलतो मी? आनंद नसेल तर मग दुःख ना. आनंद आहे का? तुम्ही काय म्हणा, बोला ना जरा.
गणेशोत्सवानंतर दिवाळीमध्ये जो आनंदाचा शिधा वाटला जातो तो कागदावरतीच राहिलेला आहे.
अरे जरा आता प्रश्न एक कोणी नाकारो, परंतु शासनाने इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जनतेकरता पैसा खर्च केलाय की थोडासा आता आम्हाला थोडंसं म्हणजे अजितदादांना ते सगळं तोलमोल करताना थोडा उशीर लागेल, परंतु होईल ते काम.
सर, नवी मुंबईमध्ये दादागिरी खपवून घेतली जाणार नाही असं उदय सामंत म्हणतात.
ओके.
का वाटतं येणाऱ्या काळात आता भाईगिरी आणि दादागिरी हेच विषय आता?
आता कशाला तुम्ही आता गणेश नाईक बोलला की बघतो तर लगेच टायल गणेश नाईक बोलला बघतो, कशाला पाहिजे? ऐकून घ्या, काही गोष्टीवर नो कॉमेंट्स.
नाईक साहेब, पालघरमध्ये म्हणजे पालकमंत्री आहेत तिकडचे, वाढवण आणि ते काहीतरी बंदर त्यांना स्थानिकांचा विरोध आहे. आज देखील काही ठिकाणी विरोध होतोय, सर्वे होतोय, काय सांगा?
हे बघा, मी तुम्हाला सांगतो, या जगातला 10व्या नंबरचा पोर्ट आहे. संपूर्ण भारताच्या सगळ्या रस्त्यांची कनेक्टिव्हिटी त्या वाढवण बंदराला लागणार आहे. त्या वाढवण बंदराच्या अनुषंगानं त्या स्थानिक लोकांचा कायापालट करण्याची भूमिका मी माननीय जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी, पुनर्वसन मंत्री आणि JNPTचे जे चेअरमॅन आहेत वाघ, त्यांना पण सांगितलेलं आहे. मी विश्वासाने सांगतो की त्या परिसरातल्या सर्व जनतेच्या समस्या दूर होतीलच, पण शैक्षणिक बाबीमध्ये, आरोग्य, व्यापार, उद्यम, नोकऱ्यांमध्ये त्या तिथल्या लोकांना प्राधान्याने संधी दिली जाईल. हा विश्वास नाही. हे आता हे बंदर 2029 पर्यंत चालू होईल, त्याच्या अगोदरच या सर्व गोष्टी पूर्ण होतील.
नरेंद्र मोदी सर येत आहेत 8 तारखेला. आपल्या नवी मुंबईच्या एअरपोर्टचं जे इतक्या वर्षापासून स्वप्न होतं ते कुठे ना कुठे पूर्ण होतं आहे. ठाण्यातून मोठ्या प्रमाणात लोक जाणार आहेत, मुंबईतून लोक मोठ्या प्रमाणात लोक येणार आहेत त्यांच्या सभेचा आणि उद्घाटनाच्या दिवशी. काय वाटतं या एका एअरपोर्टमुळे कशा प्रकारे विकास होईल? आणि दुसरीकडे मनसे त्या दिवशी आंदोलन करणार आहे की स्थानिकांना तिकडे भूमिपुत्रांना न्याय दिला जात नाही. दिबा पाटलांच्या नावावरून देखील त्याची एक बैठक झाली मंत्रालयामध्ये. काय वाटतंय एकूणच?
हे बघा, मनसेची काय भूमिका मला नाही माहिती अजून, परंतु 3 तारखेला जी बैठक बोलवली गेली ती सगळ्या एक संतोष केने हे काँग्रेसवाले आहेत, मगाशी ते लिओ कोलोसे ते काँग्रेसवाले आहेत, आता संजय तरे हे उबाठाचे शिवसेने, म्हणजे हे व्यासपीठ सगळ्यांना करतात.
उबाठाचं.
मला ह्या सगळ्यांनी त्यांच्या बैठकीतून मला फोन केला की माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घ्या. माननीय मुख्यमंत्र्यांना मी ती बाब सांगितली. माननीय मुख्यमंत्र्यांनी 2 दिवसानंतरच सह्याद्री अतिथीगृहावर सगळ्या आम्हाला बोलवलं आणि मुख्यमंत्र्यांनी हा ट्रायल रन होणार, त्या दिवशी सिम्बॉलिक उद्घाटन होईल, कमर्शियल त्याची ऑपरेशन सुरू व्हायला आणखी 3-1 महिने लागले. त्यावेळेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी पण वधित केलेले की बाबा या ठिकाणी एकच नाव जर राज्याकडून आले तर तेच नाव त्या ठिकाणी राहील आणि स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव त्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला येईल असा ठाम विश्वास मला, कारण मुख्यमंत्र्यांची भूमिका तीच आहे, मंत्रिमंडळाची भूमिका तीच आहे आणि त्या नावाच्या अनुषंगाने दुसरं नाव तिथं आलेलं नाही. ओके,
सर, ठाण्यात तुम्ही जनता दरबार भरवत असताना
ठाण्याचे खासदार
ठाण्याचे खासदार.
ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त दरवेळीच अनुपस्थित असतात इकडे. जसं तुमचं नवी मुंबईमध्ये तुम्ही भरवता, आयुक्तांना घेऊन बसवता तिकडे.
नाही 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 नाही, त्या त्या तिथं सुद्धा आम्ही आयुक्तांना नाही बोलवत. या ठिकाणी महापालिकेचे उपायुक्त, पोलीसचे उपायुक्त, कलेक्टर, या त्या ज्या लोकांना कनेक्टिव्हिटी सर्वकडे प्रस्थापित करायची असते त्या लोकांना नाही बोलत मी. या ठिकाणी आता आमचे तहसीलदार आहेत Patil, is doing well, Umesh Patil, प्रांताधिकारी मॅडम आले, परंतु महसूल यंत्रणा, महापालिका यंत्रणा, पोलीस यंत्रणा, आरोग्य, शिधा वाट, सगळ्या यंत्रणाचे अधिकारी आपल्या आपल्या परीने चांगलं काम करतात. मला काय ते रस्त्याला काय ते इथे काय शोभेची पुतळे म्हणून इथं मला लोक खरं म्हणजे I feel also काही काही डिपार्टमेंटच्या लोकांचं काही काम नाही, परंतु अचानक कोणी आला आणि तो डिपार्टमेंटचा माणूस नाही म्हणलं परत आपल्याला वाईट वाटतं. ओके, हिरवी काय म्हणजे हाऊस नाही इथे कोणी दरबार भरण्याची. आणि मी दरबार भरवतो म्हणजे काय मी लोकांवर मेहरबानी नाहीच करत, मी विनम्रपणे सांगतो की जनतेला ज्या दिवशी कोणीच येणार नसेल तर दरबार बंद करून टाकू आपण, काय गरज पडलेली आहे.
लोकांना निश्चितपणे कुठेतरी दिलासा देण्याचं काम होतंय असं लोक बोलतात. आता मगाशी तुम्ही बघितलं की ते कुठेतरी जळगावचं काहीतरी काम होतं
हो.
झालं, काम म्हणजे ते दरबार दुसरा होण्याच्या अगोदर झालं. प्रश्न असा आहे की अधिकाऱ्यांनी काम केलं, ते मी नाही केलं, मी फक्त ब्रिज त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि भविष्यकाळामध्ये या तुम्हाला सांगतो, जनता दरबारात ही तक्रार जाईल या स्वरूपाखाली खालचे अधिकारी काम करायला लागलेले आहेत. काय बोलतो मी, पूर्वी अधिकारी खालच्या अधिकारी एवढी गतीने काम करतात, हा दरबारात जाईल, मग शेवटी तिथून आदेश आल्यानंतर किंवा निवेदनानंतर काम करायला लागणार आहे, मग करून टाका ना, कशाला पाहिजे. हा एक प्रकारचा नैतिक दबाव सिस्टीमवर येतो आणि त्याच्याद्वारे लोकांची कामं होतात, ही आनंदाची बाब आहे. ओके,
खासदारांनी तुम्हाला चॅलेंज दिलेलं आहे,
जाऊ दे ना आता.
ठाण्यातल्या खासदारांनी
आता हे बघा, गणेश नाईक 90ला आमदार झालाय, आता 2025 आहे, म्हणजे किती वर्ष झाली?
संकेत दिलेत तुम्हाला, अनेक
35 वर्ष. आता गणेश नाईकच्या आयुष्यामध्ये किती आले आणि किती गेले, काही लोकांना नाव पण आठवत नाही. काय बोलतो मी. आणि अजून मी सुद्धा अहंकार सांगत नाही, मी मेंटली फिट आहे, फिजिकली फिट आहे, सोशली, पॉलिटिकली गरजे एवढा, इकॉनॉमिकल फिट. माझ्या गरजे एवढे सुद्धा पैसे माझ्याकडे आहेत. आपल्याकडे ढिगण्या पडलेले 2 नंबरचे ईडीच्या धाडी पडतील, आयटीच्या आणि सीबीआयच्या, याच्याकरता आपल्याला काही चिंता नाही आहे त्याची. ओके,
पण नरेश म्हस्के यांनी तुम्हाला असा इशारा दिलेला आहे की आमच्या नेत्यांना जर तुम्ही नालायक बोलत असाल तर तुमचे नालायकपणाचे व्हिडिओ नवी मुंबईत प्रदर्शित केले जातील.
आम्ही
चित्रपट कमी पडेल,
बोललेलंच नाही ना साहेब, बोललेलंच नाही.
अरे हे बघ,
3 तासाचा चित्रपट कमी पडेल.
नाव घेऊन कुठे बोलले?
मी काय बोललोय, जो आपल्या कर्तव्याशी बांधिलकी ठेवून लायक पद्धतीने काम करत नाही तो नालायक. आणि माझ्या काय व्हिडिओ फिडिओ असतं ना, सगळ्या फ्लॅश करा, आताच करा, त्या वाट कशाला बघता. गणेश नाईक प्रिपेअर. माझ्या आयुष्यात मी केलेलं पाप खांद्यावर घेऊन जाईन, दुसऱ्याच्या खांद्यावर देणार
युतीमध्ये खडा टाकण्याचं काम करत आहे का कुठेतरी असे लोक नेते कुठेतरी युती?
नाही. ते मला नाही माहिती. तुम्ही तुम्ही त्यांना विचारा ना, त्यांना विचारा ना, तुम्ही मला विचारा, त्यांना विचारा. ओके.